नमस्कार, आज आपण बघणार आहोत धुळे लोकसभा मतदारसंघातील राजकीय घडामोडी. धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये बीजेपी कडनं डॉक्टर सुभाष भामरे यांना उमेदवारीच्या रिंगणात उतरवलेलं आहे. येथून ते दोनदा लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. तसेच भारत सरकारमध्ये ते मंत्री सुद्धा होते, कॅबिनेट मंत्री सुद्धा होते व त्यांची इथं खूप मोठ्या प्रमाणात या लोकसभा मतदारसंघावर पकड जमलेली आहे. तर दुसरीकडे काँग्रेसकडनं शोभा बच्छाव यांना उमेदवाराच्या रिंगणामध्ये उतरवलेला आहे. या दोघांमध्ये काटेकी टक्कर होणार की डॉक्टर सुभाष भामरे विजयाची हॅट्रिक मारणार? काय आहे राजकीय समीकरण व सामाजिक समीकरण व काय आहे विकासाचे मुद्दे जे की व्यापक प्रमाणात मांडले जातील व मतदानावर त्याचा खूप मोठ्या प्रमाणात परिणाम होईल, आपण बघणारच आहोत या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी मी सतीश जगताप चॅनलला आपण लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला या युट्यूब चॅनलला सामाजिक, राजकीय व शैक्षणिक घडीची सर्वप्रथम बातमी आपल्या युट्यूब चॅनलवर बघायला भेटेल. चला तर आपण वळूया व्हिडिओमध्ये. सर्वात प्रथम इथं बीजेपी कडनं दोनदा सिटिंग MP असलेले डॉक्टर सुभाष भामरे, जे की भारत सरकारमध्ये मंत्री सुद्धा होते, त्यांचा या लोकसभा मतदारसंघावर खूप मोठा पगडा व जनसंपर्क खूप मोठ्या प्रमाणात आहे. तसंच हिंदुत्वाचा मुद्दा व राम मंदिरचा मुद्दा हा पण इथं धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये गाजणार का, हा एक मुद्दा झाला. दुसरीकडे विकासाचा इथं काय डॉक्टर सुभाष भामरेंनी मॉडेल आखलेलं आहे, काय विकासाचे कामं केलेले आहेत का, याच्यावर सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात मतदानाचा आकडा खूप मोठ्या प्रमाणात ठरणार आहे. तर तिसरीकडे इथं धार्मिक व सामाजिक ध्रुवीकरण खूप मोठ्या प्रमाणात होईल, ज्याचा की फायदा डॉक्टर सुभाष भामरे यांना होणार का. अजून एक मुद्दा, जिथं मुस्लिम समाजाची लोकसंख्या व दलित समाजाची लोकसंख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे, येथे वंचित बहुजन आघाडीकडनं जे IPS अधिकारी रहमान यांना सेवानिवृत्त IPS अधिकारी यांना उमेदवारीच्या रिंगणात उतरवलं होतं, पण त्यांचा अर्ज बाद झालेला आहे. त्यांचा अर्ज बाद होण्याचं कारण की त्यांचा जो अर्ज दिलेला होता तो स्वीकृत झालेला नव्हता, राजीनाम्याचा अर्ज, त्याच्यामुळे त्यांचा अर्ज बाद झाला. तर हे दलित व मुस्लिम मध्ये काँग्रेसकडे वळणार याचा पण खूप मोठ्या प्रमाणात हा मुद्दा खूप मोठ्या प्रमाणात असणार आहे. तर हे राजकीय व सामाजिक गणित झालं. <laughs> दुसरीकडे जे विकासाचे मुद्दे होते, डॉक्टर सुभाष भामरे यांनी काय विकासाचे मुद्दे मांडले, काय विकास केलेला आहे, याच्यावर पण खूप मोठ्या प्रमाणात मतदान होणार आहे. तर विकासामध्ये सुभाष भामरे यांनी विकास केला आहे की नाही केला आहे हे जनतेमध्ये धुळे लोकसभा मतदारसंघामधील मतदानाच्या ह्याच्यातून पेढीतून दिसेलच. इथं धार्मिक व सामाजिक का विकासाच्या मुद्द्यावर ध्रुवीकरण होणार हे येत्या काही काळातच दिसणार आहे. तरी आपल्याला काय वाटतं, लोकसभा मतदारसंघामधील डॉक्टर सुभाष भामरे विजयाची हॅट्रिक मारणार की इथून काँग्रेसचे शोभा बच्छाव हे विजयी सुरुवात करणार? आपल्याला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपण व्यक्त व्हावे. तत्पूर्वी मी आपली रजा घेतो. धन्यवाद.